नमस्कार, आज मी तुमच्यासाठी खूपच महत्त्वाच्या भन्नाट अशा काही टिप्स आणि ट्रिक्स घेऊन आलेली आहे, ज्यामुळे तुम्हाला भरपूर पैशांची बचत करता येईल, अवघड किचकट कामे सोपी होतील आणि घरही छान ऑर्गनाईज होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग आणि युजफुल आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. इथे आपली पहिली टीप आहे कणिक मळण्यासाठी. आता बघा, कणिक मळण्यासाठी आपण जे पण भांडं घेतो, मोठी परात, ताट किंवा अशा प्रकारे तुम्ही इतर भांडं वापरत असाल तर त्यामध्ये अगोदर काय करायचं, थोडंसं मीठ टाकायचं, जे की आपण कणिक मळण्यासाठी टाकतोच, आणि त्याच मिठामध्ये अर्धा चमचाभर तेल टाकायचं आणि ते पूर्ण भांड्याला असं व्यवस्थित लावून घ्यायचं. आता तुम्ही म्हणाल हे कशासाठी, तर बघा तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल, आपण ज्या पण भांड्यामध्ये कणिक मळतो ते पूर्ण असं पीठ त्याला लागतं, चिकट खूप जास्त होतं आणि धुवायला देखील खूप वेळ लागतो. वाळल्यानंतर अजूनच ते जास्त अवघड काम होतं, निघत नाही. पण मीठ आणि तेल असं लावल्यानंतर त्या भांड्याला अजिबात अशी पूर्ण जी कणिक आहे ना तर ती अशी चिटकत नाही. खूप छान व्यवस्थित आपण त्याला अगदी स्वच्छ करू शकतो. म्हणजे एक हात फिरवला फक्त पाण्याने, याला थोडंसं धुतलं ना तरी आपलं ते कणिक मळलेलं भांडं स्वच्छ होईल, अशी ही ट्रिक आहे. आणि इथे त्याचा रिझल्ट तुम्ही बघू शकता. यामुळे अजून एक फायदा होतो, हाताला खूप जास्त अशी कणिक चिटकत नाही. आणि बघा किती छान स्वच्छ हे कणिक मळलेलं भांडं आपण केलेलं आहे, काहीही न करता. अगदी जसं मी म्हणलं, याला एक हात फिरवला पाण्याखाली तरी हे पूर्ण निघून जाईल. आणि काय होतं तुम्ही पाहिलं असेल, खूप जास्त कणिक चिटकली की त्याला भिजवत ठेवावं लागतं, स्वच्छ करायला वेळ लागतो. तर नक्कीच तुम्हाला दररोजच्या कामामध्ये यामुळे मदत होईल. यानंतरची आपली टीप आहे सिंकसाठी. बघा बऱ्याच वेळा काय होतं, सिंक ना खूप जास्त आपण दररोजचा डेलीचा यूज असतो तर डल झाल्यासारखं होतं, त्याची शायनिंग कमी होते. आता मी याला घासलेलं आहे तरी पण हे असं चमकत नाही, स्वच्छ तर वरून दिसतं पण एक शाईन जी आहे ना तर ती काही दिवसानंतर निघून जाते. तर त्याला परत तुम्हाला चमकवायचं असेल तर इथे वापरायचं पीठ. आता इथे असं नाही की चांगलंच पीठ, कोणतंही खराब पीठ असेल किंवा जो चोथा चाळल्यानंतर राहतो तो देखील तुम्ही यामध्ये वापरू शकता. आणि अगदी थोडंसं टाकलं तरी चालतं, म्हणजे 2 चमचे भर तेवढं पुरेसं आहे. आणि व्यवस्थित असं टाकून घ्यायचं किंवा नसेल टाकायचं तर घासणीवर घ्यायचं साबण घेतल्यासारखं आणि अशा प्रकारे घासायचं. साबणाचा अजिबात या ठिकाणी वापर करायचा नाही, पिठाच्या मदतीनेच असं व्यवस्थित याला आपण घासून घेणार आहोत. आणि खूप जास्त घासत बसायची गरज पडत नाही. काही जुने डाग असतील, पाण्याचे डाग असतील तर ते देखील निघून जातात. एकदा करून बघा. आणि अगदी 8-15 दिवसातून मी एकदा ह्या प्रकारे सिंक स्वच्छ करते, त्यामुळे ते नेहमी शाईन करत राहतं, चमक त्याची जी आहे ना तर ती जशाला तशी राहते. आता बघा अगदी हलक्या हलक्या हाताने मी चोळून घेतलं, त्यानंतर स्वच्छ पाण्याने आपल्याला याला धुवून घ्यायचं आहे आणि एक हात फिरवून घ्यायचा आहे. आता बघू शकता अगोदर सिंक कसं डल झाल्यासारखं दिसत होतं आणि आता शाईन खूप छान करत आहे. मधून मधून मी स्वच्छ करते त्यामुळे जास्त डल हे होत नाही. तुमचं जर सिंक डल झाला असेल तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे त्याला चमकू शकता. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल.
यानंतरची आपली टीप आहे बटाट्यासाठी. आता बटाट्याची भाजी बऱ्याच जणांना आवडते, घरामध्ये बनते देखील बऱ्याच वेळा. तुम्ही बटाट्याची भाजी बनवत असाल तर नक्कीच एक चूक कधीच करू नका. आणि बरेच जण ही गोष्ट बऱ्याच जणांना माहीत असेल, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकते. आता आपण जेव्हा बटाटा चिरतो, इतर भाज्यांमध्येही टाकतो किंवा स्पेशल बटाट्याची भाजी करतो, अशा वेळेस जेव्हा हा बटाटा चिरला जातो यामध्ये तुम्हाला हाताला पांढरट असा भाग लागलेला जाणवून येत असेल आणि खाली ज्या प्लेटमध्ये करतो तिथे देखील पांढरट थोडंसं लिक्विड आपल्याला जाणवतं. आता बरेच जण काय करतात, बटाटा अगोदर स्वच्छ धुवून घेतात आणि चिरून लगेचच तो वापरायला घेतात, म्हणजे भाजी बनवतात. पण ही चूक करायची नाही. नेहमी बटाटा जेव्हा तुम्ही चिरता त्यावेळेस चिरल्यानंतर त्याच्या फोडी केल्यानंतर अगोदर तर धुवूनच घ्यायचा, पण फोडी केल्यानंतर एखाद्या भांड्यामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आणि बटाटा यामध्ये अशा प्रकारे टाकायचा. वेळ असेल तर 2-4 मिनिट असं ठेवून द्या, नसेल वेळ तर थोडंसं असं हलवून लगेचच काढलं तरी चालतं. यामधील जो स्टार्च आहे ना तर तो पूर्णपणे अशा प्रकारे नाहीसा होतो आणि हे काढणं गरजेचं असतं. त्यामुळे यानंतर कधीही बटाट्याची भाजी करत असाल किंवा बटाट्याचा इतर पदार्थ तर बटाटा अशा प्रकारे स्वच्छ नक्की धुवून घ्या. याचे डबल फायदे आहेत, एक तर स्टार्च निघून जातो आणि त्यासोबतच 5 मिनिट बटाटा असा भिजत घातला ना भाजी देखील खूप लवकर शिजते. सकाळच्या घाई गडबडीत तुम्हाला नक्कीच यामुळे मदत होईल. आता यानंतर आता मी स्वच्छ याला काढून घेतलेला आहे आणि बटाट्याचं जे खालचा पांढरट पाणी आहे ना तर ते एक तर फेकून देऊ शकता किंवा झाडाला जरी टाकलं ना घरातल्या प्लांट्सला तर कुंडीमध्ये खूप छान आपले प्लांट्स देखील ग्रो करतात. त्यामुळे नक्की तुम्ही याचा वापर करू शकता. यानंतर बघा, आता घरामध्ये ना छोट्या मोठ्या अडचणी येत राहतात, जसं की आता फोटो फ्रेम आहे त्याच्या मधोमध इथे आपल्याला छिद्र दिलेलं जातं, ज्यामुळे आपण इथे खिळा लावून आड्याला अडकू शकतो. पण बऱ्याच वेळा काय होतं, हे छिद्र जे आहे ना तर ते असं सेंटरमध्ये असल्यामुळे आपण त्याला मार्क करू शकत नाही की खिळा कुठे मारायचा, जेणेकरून हे बरोबर असं याचा अलाइनमेंट येईल आणि त्यामुळे काय होतं याला मार्क करणं अवघड जातं आणि खिळा इकडे तिकडे होऊन आपल्याला जे व्यवस्थित लावायचं आहे ते लागत नाही. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी कोणताही कलर घ्या, मी लिपस्टिक घेतलेली आहे, कलर स्केच पेन असं काही घेऊ शकता तुम्ही, थोडं कुंकू लावलं तरी चालेल. आणि हे आपल्याला जिथे लावायचं आहे त्या ठिकाणी अशा प्रकारे एकदा फक्त ठेवायचं, थोडंसं दाबायचं ज्या ठिकाणी याचं छिद्र आहे त्या ठिकाणी आणि त्याला काढायचं. आता बघा इथे बरोबर लिपस्टिकचा एक मार्क आलेला आहे. आता समजून जायचं की इथेच आपल्याला खिळा मारायचा आहे. म्हणजे याने ना काय होतं, तुम्हाला ज्या रेषेत लावायचं आहे, ज्या अलाइनमेंटमध्ये लावायचं आहे ते व्यवस्थित लागतं. यामुळे तुम्हाला ना इतर कोणाची गरज लागत नाही की सरळ लागत आहे की नाही, व्यवस्थित आपण याला बसवू शकतो का नाही, असं कोणी लागत नाही. स्वतः तुम्ही एकट्याने हे काम करू शकता. गृहिणींना अशा छोट्या मोठ्या ट्रिक्स माहीत असल्यानं की घरामधील कामं कशी वेळेवर होतात, कोणाची वाट बघावी लागत नाही. तर बघू शकता खूप छान फ्रेम मी लावलेली आहे. यानंतरची आपली टीप आहे तुमच्या घरामध्ये टॉयलेट असेल ना तर ही ट्रिक तुम्हाला खूप कामी येऊ शकते. अगदी तुमची खूप मोठी अडचण दूर होईल, भरपूर पैसे वाचतील. आणि यासाठी आपल्याला एका वाटीमध्ये घ्यायचं आहे 1 चमचाभर मीठ, त्यानंतर 1 चमचाभर खायचा सोडा आणि खायचा सोडा आणि मीठ आपल्याला बरोबर प्रमाणात घ्यायचं आहे. तुम्ही याला कमी जास्त बनवू शकता किंवा भरपूर बनवून एखाद्या बॉटलमध्ये जरी भरून ठेवलं ना तरी चालतं. यानंतर आपल्याला अर्ध लिंबू लागणार आहे आणि खायचा सोडा आणि मिठामध्येच मी लिंबू असं पिळून घेत आहे. लिंबाचा रस चांगला यामध्ये टाकायचा, विनेगर असेल तर विनेगर वापरू शकता आणि थोडंसं अगदी 3-4 चमचे पाणी टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. खायचा सोडा लिंबू आहे त्यामुळे चांगलंच हे असं फसफसल्या जातं, फेस तयार होतो, डबल मिश्रण होतं आणि चांगलं हलवून घ्यायचं आपल्याला, हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहेत काडीपेटीच्या काड्या. 7-8 काडीपेटीच्या काड्या मी वापरत आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणात पाणी घेतलं तर जास्त प्रमाणात तुम्हाला काडीपेटीच्या काड्या घ्याव्या लागतील. यामध्ये समोर काडीमध्ये जो मसाला लागलेला असतो ना तर तो आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे. चाकूच्या मदतीने सरळ निघतो किंवा असं थोडंफार त्याला दाबल्यानंतर पूर्ण हे पावडर असं निघतं आणि ते आपल्याला या मिश्रणामध्ये टाकायचं आहे. नक्की काडीपेटीच्या या समोरच्या भागाचा वापर करा, कारण की त्यामध्ये एक विशिष्ट असं केमिकल टाकलेलं जातं जे की आपल्याला इथे रिझल्ट मिळवून देतं आणि आपल्याला इतर कोणत्या केमिकलची गरज पडत नाही. यानंतर यामध्ये मी शॅम्पू टाकलेला आहे. तुम्ही एखादी साबण असेल तर ती देखील थोडी खिसून टाकली म्हणजे खराब साबण छोटे तुकडे त्याचाही रियूज होईल, ती देखील टाकू शकता किंवा शॅम्पू अशा प्रकारे टाकला तरी चालतं. आणि त्यानंतर चांगलं याला मिक्स करून घ्यायचं. मिश्रण तुम्ही जास्त बनवून एखाद्या बॉटलमध्ये भरून जरी ठेवलं ना पाहिजे तेव्हा तुम्हाला वापरता येईल. आता याचा टॉयलेटमध्ये काय फायदा, तर बघा बऱ्याच वेळा आता टॉयलेट कितीही स्वच्छ केलं आपण टॉयलेट स्वच्छच ठेवतो पण तरीही काही असे डाग असतात किंवा अशी बॅड स्मेल येते ज्यामुळे की टॉयलेट खूप घाण आहे की काय असं वाटतं, पण दिसायला एवढंच स्वच्छ असतं आणि वास येतो किंवा इतर काही बॅड स्मेल असते त्याला रिमूव्ह करायचं असेल ना तर हे तुम्ही सोल्युशन घरी बनवून ठेवा. आणि कितीही स्वच्छ टॉयलेट असू द्या त्यामधून जर स्मेल येत असेल बॅड स्मेल तर खूप जास्त घाण वाटतं, तर अशा प्रकारे ते लिक्विड फक्त आपल्याला टाकायचं आहे. अर्धा तास टाकून ठेवून द्यायचं, टॉयलेट बंद करायचं, यूज करायचं नाही, पाणी टाकायचं नाही आणि अर्ध्या तासानंतर फक्त तुम्ही ते त्यावरती पाणी टाकून धुवून घ्यायचं किंवा तुम्हाला ब्रशने घासायचं असेल तरी घासू शकता. कोणत्याही महागड्या केमिकलचा वापर न करता घरामध्ये हे सोल्युशन बनवून तुम्ही खूप छान तुमचं टॉयलेट क्लीन करू शकता, बॅड स्मेल रिमूव्ह करू शकता. एकदा नक्की करून बघा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.